श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज मी तुम्हाला हा एक मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राचे तुम्ही मनोभावे श्रवण केले तर तुमची सर्व दुःख नष्ट होतील. अट एवढीच आहे की तुम्ही हा मंत्र पूर्ण ऐकायचा आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये ज्या घटना घडतात त्या प्रारब्धानुसार घडतात, म्हणजेच कर्म आणि कर्मानंतर प्रारब्ध. या घटना कोणालाच चुकत नाहीत. प्रत्येकाच्याच जीवनामध्ये या प्रारब्धाचा भोग हा भोगावाच लागतो आणि त्याचप्रमाणे घटना घडतात. आज आपण सुंदर अशी गोष्ट पाहणार आहोत. देवांनाही हे प्रारब्ध चुकले नाही. ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू हा निश्चित होतो आणि त्या जन्माच्या वेळी मृत्यूची तारीख लिहिलेली असते, त्याचा टाईम लिहिलेला असतो, किती वेळाने होईल, किती तासाने, किती मिनिटाने होईल आणि किती सेकंदाने आणि कोणत्या जागेवरती होईल, हे जन्माच्याच वेळी सगळं लिहिलेलं असतं. काही लोकांना विज्ञानाच्या युगामध्ये पटणार नाही, परंतु या ज्या घटना घडतात त्याचा नीट विचार जर केला आपण, एखाद्या माणसाचा मृत्यू बाबा इथे का झाला, हा इथं होता आणि तिथे कसा गेला आणि त्याच ठिकाणी मृत्यू झाला. मंडळी, या सर्व घटना ह्या घडणारच असतात. चला आपण गोष्टीला सुरुवात करूया. तर मंडळी, एकदा महादेव संपूर्ण या देवांचे निर्माण करणारे, संपूर्ण सृष्टी निर्माण करणारे महादेव आणि महादेव कैलासावरती होते. माता पार्वतीही त्या ठिकाणी होत्या आणि त्या ठिकाणी शनिदेव गेले. आणि शनिदेव न्याय देणारे दैवत आहे, न्यायच करतात बरोबर, मग तो कुणी का असेना. आपण पाहतो की शनींची जर नजर फिरली तर राजाही रंक होतो. आता हे शनिदेव त्या ठिकाणी कैलासावरती गेले आणि महादेवांना शनिदेव म्हणाले, महादेवा, आज पहाटे तीन ते पाचची वेळ आहे, तुमच्या राशीमध्ये मी येतोय, त्यामुळे तुम्ही जपून राहा, काही कष्ट तुम्हाला भोगावे लागतील. आता महादेवांनी हे ऐकले शनिदेवाचं बोलणं, महादेवांना राग आला. महादेव तर तसे दयाळू, परंतु महादेव त्या ठिकाणी शनीला म्हणाले, तू विचार करू नकोस, ज्याने हे विश्व निर्माण केले तो मी आहे. ब्रह्म विष्णू सगळ्यांना मी निर्माण केले आणि नंतर तू झालेला आहेस आणि तू मला कष्ट देणार, तू जा तुझ्या जागेवरती. शनिदेव ते ऐकून तिथून निघून गेले. आता रात्र झाली, महादेव झोपले. महादेवांना तीनला जाग आली. म्हणाले, जर मला शनिदेवांकडून कष्ट झाले तर देव काय म्हणतील, मला असं व्हायला नको, मग काय करावे? तर महादेव त्या ठिकाणी पहाटेच उठले आणि सरोवरामध्ये जाऊन त्या ठिकाणी पाण्यामध्ये जाऊन महादेव बसले. बर्फ बाजूला सारला आणि सरोवरामध्ये जाऊन बसले. पाण्याच्या खाली महादेव बसले.
दोन तासांचा काळ सांगितला होता, परंतु शनी त्या ठिकाणी आले नाहीत. म्हणाले, आता शनीची वेळ निघून गेली, दोनच तास सांगितले, आपण बाहेर यावे. महादेव पाण्यातून बाहेर आले, बर्फातून खालून पाहतात तर काय, शनिदेव त्या ठिकाणी सरोवराच्या काठावर बसले होते. आणि महादेव शनिदेवांना म्हणाले, अरे शनी, तू सांगितल्याप्रमाणे तीन ते पाचची वेळ होती, परंतु मला कुठलेही कष्ट झाले नाही. बघ, सगळ्यांच्यावर तुझी नजर चालते, सगळ्यांच्यावरती तू न्यायदेवता आहेस, तू नजर टाकली तर राजाचा रंक होतो, परंतु माझ्या बाबतीत असं काही घडलं नाही. आता हे सगळं महादेवांचं बोलणं ऐकून शनिदेवांना हसायला आले आणि हसू लागले. महादेव शनिदेवांना म्हणाले, का रे शनिदेवा हसतो? शनिदेव त्या ठिकाणी म्हणाले, भगवंता तुम्ही भोळा शिवशंकर आहे. बघा, महादेवांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं. आजही आपण म्हणतो एखादा जर व्यक्ती जर भोळा असेल तर अरे बाबा तू शंकरासारखा भोळा आहेस, भोळा शंकर आहेस. शनिदेवांनी त्या ठिकाणी सांगितलं की भगवंता तुम्ही अखंड या विश्वाचे मालक आहात, परंतु तुम्ही मला निर्माण केलंय न्याय देण्यासाठी. हा दोन तासाचा काळ का होईना तुम्हाला बर्फामध्ये खाली जाऊन बसावे लागले पाण्यात, हेच कष्ट होतं. महादेवांनी स्मितहास्य केलं आणि शनिदेवांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. मंडळी लक्षात ठेवा, शनी न्यायदेवता आहेत. जे प्रारब्धात आहे ते भोगावेच लागते. देवाला भोगावं लागलं, आपण तर काय हो मनुष्य प्राणी आहोत. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ कलियुगे इच्छितदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.